अर्थराज न्यूज चॅनलचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या चॅनलचे उद्घाटन हायली टॅलेंटेड स्कॉलर नुसरत फातिमा यांच्या हस्ते झाले. अर्थराज न्यूज चॅनलचा शुभारंभ प्रसंगी विशेष शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनचे सचिव, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ राज्य सचिव व प्रगत हिंदुस्थानचे संपादक दिपक ढवळे, सन्माननीय सुमितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य पक्ष महाराष्ट्र, सन्माननीय श्रीकांत तारळेकर साहेब, संचालक सिद्धिविनायक हिरो होंडा शोरूम आणि सिद्धी व्हील्स, सन्माननीय डॉक्टर परशुराम बन्ने कोल्हापूर, सन्माननीय डॉक्टर सुनील कोल्हे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा सर्व पदाधिकारी, ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनचे विराट शक्तीचे संपादक विजयकुमार पोद्दार, प्रगत हिंदुस्थानचे संपादक दिपक ढवळे, संदेश संदेश लहरीचे संपादक जगन्नाथ पाटील, आवाज हिंदू एकताचे कार्यकारी संपादक बाळासाहेब वाघमोडे, कुंभशिल्पचे संपादक नित्यानंद कुंभार व सर्व पदाधिकारी, अर्थराज सांगली जिल्हा प्रतिनिधी विजय हुपरीकर, अर्थराज संपादक अजिम खतीम साहेब, अर्थराज न्यूजपेपर प्रकाशक अल्ताफ खतीब मान्यवरांनी प्रत्यक्ष व फोनवरून शुभेच्छा दिल्या.
अर्थराजच्या अ, साप्ताहिकाचे संपादक त्यांनी प्रिंट मीडियासह इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्यांनी आज पदार्पण केलं आहे. त्यासाठी आम्ही ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या सर्व सदस्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांना या त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
मी अर्थराज्य परिवाराच्या वतीने आपला ऋणी आणि आभारी आहे. असंच आपण भविष्यामध्ये एकत्रित राहून एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ.